ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कलिंगडात साकारली श्री.राम आणि हनुमानाची प्रतिकृती. कलिंगडमध्ये साकारली श्री.राम आणि हनुमानाची प्रतिकृती. कलिंगडमध्ये प्रतिकृती साकारण्यासाठी प्रसिद्ध असलेले कार्विक मास्टर शेफ कल्लाप्पा शिवाजी भातकांडे यांनी पुन्हा एकदा आपले कौशल्य दाखवले आहे. अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शेफ भातकांडे यांनी कलिंगडमध्ये श्री.राम व श्री.राम भक्त हनुमान यांची हुबेहूब प्रतिकृती कलिंगडमध्ये साकारली आहे. याआधीसुद्धा शेफ भातकांडे यांनी याआधी देखील कलिंगडमध्ये अनेक कलाकृती साकारल्या आहेत.
नमस्कार, मी RK शेफ. आत्तापर्यंत कलिंगडमध्ये बऱ्याच कलाकृती मी साकारलेल्या आहेत. आज आपणाला सांगायला आनंद वाटतो आहे, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचं उद्घाटन होत आहे. त्या पार्श्वभूमीवरती मी कलिंगडमध्ये प्रभू श्रीराम यांचं छायाचित्र कलिंगडमध्ये साकारलेलं आहे. त्याचबरोबर श्रीराम भक्त पवनपुत्र हनुमान यांचं देखील छायाचित्र मी कलिंगडमध्ये साकारलेलं आहे. जय श्रीराम.